राम राम, Jayram Shelke Vlogs वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई वारीसाठी निघालेल्या मराठा बांधवांसाठी आटरे कवडगाव या ठिकाणी जी सेवा चालू आहे, या ठिकाणी गरम गरम लापसीची सेवा चालू आहे. आणि तुम्ही बघू शकताय आटरे कवडगाव या या ठिकाणचे आटरे पाटील सर्व कंपनी या ठिकाणी झोकून देऊन कामाला लागलेली. गरम गरम किती छोटा बाळ इकडे बघू शकतोय आपण. आणि सर्व ही आटरे पाटील कंपनी अत्यंत सेवाभावी वृत्तीनं हे काम करत आहे. दादा जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय नाव दादा आपलं?
अनिल आटरे.
अनिल दादा आटरे आणि त्यांचे सगळे सवंगडी आणि विशेष म्हणजे सर्व सकाळपासून झटतायत तुम्ही. आणि हा लापसीची सेवा म्हणजे प्रभू रामचंद्रांचाच प्रसाद आहे, कारण तुमच्या डोक्यावर जय श्रीरामची टोपी आहे आणि मनामध्ये जय शिवराय भाव आहे आणि एक मराठा लाख मराठा ही सेवा तुम्ही अखंडपणे घेतायत. आणि विशेष म्हणजे इथं एक दादा आहेत, आपल्या दादांचं नाव काय? आटरे पाटीलच आहेत हे, नवनाथ दादा आटरे. राम राम दादा. स्वतः दिव्यांग असून सुद्धा एका पायावर उभा राहून त्यांनी ही सेवा दिली. छोटे छोटे बालक पण या ठिकाणी आहेत, तुम्ही बघू शकताय ते सर्व रस्त्यावर जाऊन वाटत आहेत. या ठिकाणी युवराज आटरे आहे. युवराज, युवराजच ना?
चैतन्य.
चैतन्य, चैतन्य. युवराज कुठे गेला? हा हा युवराज आहे. तुम्ही बघू शकताय ही छोटी छोटी बालक ही सेवाभावी वृत्तीनं काम करतायत. या ठिकाणी दादा पण आहेत. दादा नमस्कार, जय श्रीराम. आटरे पाटील कंपनीनं फार से-, छान सेवा दिलेली आहे. कधीपासून चालू आहे? सुंदर. या ठिकाणी माता भगिनी पण आहेत आणि विशेष म्हणजे रस्त्यावर थांबून, राम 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 राम, रस्त्यावर थांबून ही सर्व सेवा या ठिकाणी पोहोच होते. आणि या ठिकाणी मराठा बांधवांनी काय प्रति काय आहे लापशी कशी आहे? एकदम गोड आहे, छान आहे आणि गरमागरम आहे, त्याच्यामुळं बांधवांना फार रुचकर वाटते ती. हाय हाय चालूच आहे, घेतोय. या ठिकाणी अत्यंत सुंदर असं नियोजन, लहान लहान बालक आहेत आणि या ठिकाणी माता भगिनी पण आहेत. जय श्रीराम ताई. जय श्रीराम. अं, कशी सेवा आहे? सकाळपासून सेवा आहे काही?
सकाळपासून सेवा आहे. जे ग्रामस्थ आहेत खेड्यापाड्यातले ते सगळेजण आले, त्यांनी सगळ्यांनी स्वइच्छेने हे अल्पाहाराचं नियोजन केलं. तो अल्पाहार देऊन त्यांनी म्हणजे पाण्याची पण सोय केलेली आहे. आणि जरांगे पाटलाच्या ह्या लढ्याला यश येवो, आपल्या मराठी जिंकावे.
वा, हीच प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना आहे. उद्या रामराय येत आहेत, त्या अनुषंगानं नक्कीच रामरायांनी आपल्याला यशस्वी करावं हेच आपल्या सर्वांच्या इच्छेने आहे. ताई काय सांगाल?
फार अभिमानाची गोष्ट आहे, जरांगे पाटलांनी या आरक्षणासाठी एक यशाचं कार्य करतायत.
एवढा मोठा लढा दिला, खूप मोठं कार्य केलं, मोठा समाज एकत्र केला आणि ही खूप मोठी क्रांती आहे मराठ्यांमध्ये पण आणि याला सगळ्यांना यश मिळावं आणि आपले जे प्रश्न आहेत मराठ्यांचे ते सुटावेत, जरांगे पाटलांना यश यावं.
बरोबर आहे, बरोबर आहे. तळागाळातील मराठा बांधव एक होतोय हेच ताईंना सांगायचंय. फार सुंदर काम करतायत ताई. इकडं पाठीमागं गरमागरम सुरू आहे सगळं. या ठिकाणी बघा पत्रकारांना पण ओवाळलं जातंय. ज्ञानदेव भाऊ शिंगटे पत्रकार इकडे द्या, मी मी धरतो कॅमेरा. आ, स्वतः ज्ञानदेव
आज ते गौडगाव या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी काही ओवाळलंय. खरंच धन्यवाद भाऊ. खूप छान अं, गौडगावच्या सगळ्या मराठा बांधवांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या सगळ्या मराठा बांधवांसाठी जेवणाचं, नाश्त्याची अतिशय उत्तम अशी सोय केलेली आहे. आपण या ठिकाणी
इकडे गरमागरम आहे, गरमागरम आहे पलीकडं.
हा, एकदम गरमागरम.
मी मी धरू का? फार सुंदर पद्धतीनं या ठिकाणी हे केलेले आहे.